ओम. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य प्राप्य विमुह्यति स्थित्वा. हे पार्थ, ही ब्राह्मी स्थिती आहे. ही प्राप्त झाल्यावर काळी सुद्धा या निष्ठेत स्थित होऊन ब्रह्मनिर्वाण पद प्राप्त करतो. ह्याचा अर्थ आहे अहंकाराचा त्याग. अहंकाररहित अवस्था म्हणजे निष्क्रिय, अर्थहीन शून्यावस्था नाही, जेथे भ्रांतिजनित अहंकार ज्ञानस्वरूप आत्मा प्रकाशित होतो. आपल्या हृदयातील आत्म्याला जाणणे म्हणजे त्याच क्षणी सर्वव्यापी नित्य ब्रह्मस्वरूप जाणणे. अहंकाराचा नाश होतो तेव्हा चैतन्याच्या नित्य स्वरूपाचे ज्ञान होते आणि तो सत्याचा ज्ञाता आत्म्याच्या तेजस्वी अनुभवात आत्माच होऊन जातो. म्हणूनच ह्या स्थितीला आत्मस्थिती किंवा ब्रह्मस्थिती असे म्हणतात. मनामध्ये कदाचित अजूनही शंका येईल की ह्या साक्षात्कारानंतर आपण पुन्हा अहंकाराच्या मायाजालात पडू आणि शोक मोह अनुभवू. ह्या शोकमय परिस्थितीचा निषेध करण्यासाठी आपल्याला आत्मसाक्षात्कारानंतर मनुष्य पूर्वीच्या मोहात कस कसा पडत नाही ते सांगितले आहे. हा आत्मसाक्षात्कार व्यक्तीच्या जीवनातील तारुण्यावस्थेतच होण्याची आवश्यकता नसते. वृद्धावस्थेतच नव्हे तर अगदी मरणसमयी साधकाला अहंकाररहित शांत स्वरूपाची अनुभूती क्षणभरासाठी जरी आली तरी ती वेदग्रंथात वर्णन केलेली ब्रह्मस्थिती प्राप्त करण्यास पुरेशी आहे. मिथ्याचा निषेध आणि सत्याचे प्रतिपादन हा उपनिषदांनी सांगितलेला मार्ग आहे. ह्या स्वरूप कर्मयोग आहे. त्याचे निरूपण श्री व्यासांनी व्यासांनी गीतेत आपल्या अलौकिक शैलीने केले आहे. अनासक्त भावाने आणि इच्छा समचित्त राहून कार्य करणे म्हणजेच अहंकाराचा प्रभाव नष्ट करणे आणि तेथे नकळत उच्चतर सत्याची, आत्मतत्वाची स्थापना करणे होय.
अशा प्रकारे गीतेत सांगितलेली ही कर्मयोगाची साधना आणि वेदांतील निदिध्यासन साधना भिन्न नाहीत. परंतु भगवान श्रीकृष्णांच्या कथनातील फक्त वाच्यार्थच अर्जुनाने ग्रहण केला म्हणून त्याच्या मनात गोंधळ उडाला. म्हणूनच पुढील अध्यायाच्या प्रारंभी त्याने आपल्या भगवान श्रीकृष्णांनी उत्तरार्ध उत्तरार्थ तेथे कर्मयोगाचे वर्णन विस्तारपूर्वक केले आहे. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः. अर्जुन संवादाच्या रूपात ब्रह्मविद्या आणि योगशास्त्र स्वरूप श्रीमद्भगवद्गीतोपनिषदाचा सांख्ययोग नावाचा दुसरा अध्याय समाप्त झाला. सांख्ययोग ह्या अध्यायाचे शीर्षक सांख्ययोग आहे. त्याचा अर्थ भगवान श्रीकृष्णांनी येथे सांख्य तत्त्वज्ञान सांगितले आहे असा नाही. सांख्य शब्दाचा अर्थ त्याच्या व्युत्पत्तीनुसार कोणत्याही विषयाचे युक्तिपूर्ण असे विवेचन की ज्यासंबंधी विवेकपूर्ण निष्कर्षाप्रत पोहोचणे हा आहे. ह्याच अर्थाने येथे सांख्य शब्दाची योजना केली आहे आणि तत्त्वज्ञानाने पूर्ण असलेल्या ह्या अध्यायास संकल्प वाक्यात सांख्ययोग असे म्हटले आहे. मूळ महाभारतातील गीतेच्या अध्यायांच्या अंती हे संकल्प वाक्य सापडत नाही. ह्या संकल्प वाक्याच्या रचनेचे श्रेय कोणत्यातरी एका व्यक्तीला देण्याच्या बाबतीत व्याख्याकारांमध्ये मतभेद आहेत. तथापि एका किंवा अनेक विद्वानांनी प्रत्येक अध्यायाच्या विषयाचे यथार्थ अध्ययन करून त्याचे उचित नामकरण केले आहे ह्याचा स्वीकार केला गेला आहे. गीतेच्या सर्वच अभ्यासकांना ही नामे उपयो उपयोगी पडतात. श्री शंकराचार्यांनी ह्याविषयी भाष्य लिहिलेले नाही. ओम तत्सत. हरि ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. श्रीकृष्णार्पणमस्तु. ओम. बोलिए श्री गोपाल.